प्राध्यापक राजेश चौधरी, ज्युनियर कॉलेजला लेक्चरर आहे. 2010 पासनं आणि त्याही पूर्वी आमचे भरपूर वरिष्ठ मंडळी जे आहे ज्युनियरला, माध्यमिकला आणि मिडल क्लासला शिक्षक म्हणून कार्यरत आहे. पण शासन जे आहे अजूनही आम्हाला पूर्णतः अजून आम्हाला ग्रँट शासनाकडनं मिळालेलं नाहीये आणि शासन गेल्या कित्येक वर्षापासून आम्हाला टप्प्याटप्प्यानुसार देतोय देतोय असा एक शब्द देऊन विधानसभेमध्ये सुद्धा आमचे शिक्षण मंत्री केसरकर साहेब बोललेत आणि त्यांनी सांगितलं की जानेवारीपासून तुम्हाला वाढीव टप्पा 20 टक्केवाल्यांना 40%, 40वाल्यांना 60 आणि 60वाल्यांना 80 असा वाढीव टप्पा देतो असा शब्द दिला आणि तो शब्द देऊनही अजूनही आमच्या शिक्षण मंत्र्यांनी तो शब्द पूर्ण केलेला नाहीये. तेव्हा आमची सर्वांना विनंती आहे, शिक्षण मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्री साहेबांना आणि विरोधी पक्षातील नेत्यांना सुद्धा आणि तसेच आमचे शिक्षक आमदार जे आहेत सर्व त्यांना सुद्धा की त्यांनी आमच्या वाढीव टप्प्याचा हा जो विषय आहे हा लावून धरायला पाहिजे आणि आता आचारसंहिता लागण्यापूर्वी कमीत कमी प्रत्येकांना वाढीव टप्प्याचे जे आहे एक पगार त्या आचारसंहितेच्या आधी आमच्या याच्यामध्ये खात्यामध्ये आला पाहिजे.
1 जानेवारी 2024 पासून जो शब्द दिला होता की पुढील वाढीव टप्पा आम्हाला मिळेल आणि याबाबत तुम्ही निश्चिंत राहा, मागे आंदोलन केलं होतं तेव्हा हा शब्द दिला होता, पण त्यानंतर त्यांनी पाठ फिरवून आता त्या विषयावरचा जो त्या संबंधीचा जो GR आहे अजूनही काढलेला नाही. त्यासाठी आमची त्यांना एकच विनंती आहे की 1 जानेवारी 2024 पासूनच हा GR काढावा आणि पुढील टप्पा सर्व शिक्षकांना लागू करावा. कारण बरेचसे शिक्षक असे आहे आताही 20 टक्क्यावर आहे, 40 टक्क्यावर आहे आणि काहींना तर अजूनही म्हणजे टप्पा लागू केलेला नाही. त्यासंबंधी असं म्हणणं आहे की जे टप्प्यावर आले नाही पण अजूनही ते रिटायरमेंटला पोहोचलेले आहे, तर अशा शिक्षकांची अजूनही दयनीय अवस्था आहे. जगावं की मरावं अशी एक त्यांची परिस्थिती होऊन आहे. त्यांचं कुटुंब सुद्धा रस्त्यावर आल्यासारखं आहे. मिळेल ते वेठबिगारीचं काम करून त्यांना जगावं लागत आहे. तर शासनाला आणि शिक्षण मंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब व वित्त मंत्री साहेब यांना आमची एकच मागणी आहे की आमचा हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा आणि जे अनुदान आमच्या पदराचं हक्काचं आहे, जे शिक्षकांच्या हक्काचं अनुदान आहे ते लवकरात लवकर मिळवून द्यावं.
आम्ही महाराष्ट्र सरकारला एक जाहीर निषेध पण करतो आणि इशारा देत आहोत की आमचा वाढीव टप्पा जर आम्हाला मिळाला नाही तर आम्ही एवढं तीव्र आंदोलन करू की महाराष्ट्रामध्ये नाही किंवा भारत देशामध्ये असं घडलं नसेल, असं आम्ही शिक्षक संघटनेच्या वतीनं हा तीव्र निषेध करून दाखवणार म्हणजे दाखवणार. आणि केसरकर साहेब, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, तुम्ही आमच्या शिक्षकाला रस्त्यावर बसण्याची पाळी जर आणली असेल पण आम्ही तुम्हाला घरी बसून दाखवू असा आम्ही जाहीर निषेध करतो, असा तुम्हाला इशारा देत आहोत.